वडज धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे वडज धरणातून 10,000 क्युसेक वेगाने विसर्ग मीना नदी पात्रात चालू आहे. पाणलोट क्षेत्रातील पाण्याची आवक पाहता आणखी पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात येऊ शकते. तरी कुणीही मीना नदी पात्रात प्रवेश करू नये. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आदेश कार्यकारी अभियंता व तहसीलदार जुन्नर यांनी जारी केले आहेत. मीना नदी वडज धरण पूर नियंत्रण कक्ष आता अलर्ट मोडवर आलेला आहे. वारुवाडीचे सरपंच विनायक भुजबळ यांनी नारायणगावला जोडणारे मेहेर पूल व नेवकर पूल रहदारीस बंद करून रवी डोंगरे व शेखर गुंजाळ हे दोन कर्मचारी तेथे तैनात केले आहेत. तर नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
वारुवाडीकरांना एक नम्रतेची विनंती आहे. वडज धरणामधून 10,000 क्युसेसने पाणी आपल्याला आज रात्रीपासून सोडण्यात आलं आहे आणि त्या माध्यमातून खरं तर निमदरीचं मंदिर पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मेहर पूल असेल, नेवकर पूल असेल, आता तुम्ही पाहू शकता मागं प्रचंड वेगाने पाणी वाहतंय आणि दोन्ही पुलांवर पाणी आता गुळण्या मारत आहे. विनंती ही आहे की इथून कुणी यायचा जायचा प्रयत्न करू नये किंवा नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी काहीतरी वेगळं करायचं, वेगळं दाखवायचं म्हणून त्यामधून उड्या मारून पोहण्याचा सुद्धा प्रयत्न करू नये, ही सगळ्यांना विनंती करतो.